नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात चार नोव्हेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, चार नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, चैतन्य अर्जुनला म्हणतो, मिसेस आणि मिस्टर लोखंडे यांना बघून मला असं वाटतं की सायली वहिनी यांच्या पोटी जन्माला आलीच नसेल. हे बघ अर्जुन, डीएनए रिपोर्टमध्ये ना काय ना काय गडबड झालीच असेल बघ. आता बघा मंडळी, आता हे प्रियाचे खरे आई बाबा आहे ना मस्त त्या बेडवर असे बसलेले आहे. ते प्रियाचे खरे बाबा मग झोपलेले आहे आणि ही प्रियाची खरी आई बसलेली आहे. आणि आता सायली तिकडे येऊन बसते आणि मग आता ती म्हणते, तुम्ही काय म्हणाला त्या दिवशी, मी लहानपणी चोऱ्या करायचे आणि मारामाऱ्या करायचे. आता ही प्रिया लपून बघत आहे आणि आता मैनावती म्हणते, खरंय तेच सांगितलं मी. आता बघा मंडळी, हे प्रियाचे खरे आई बाबा आणि सायली हे तिघे जण आपल्याला आता बेडरूम मध्ये दाखवण्यात आलेले आहे. आणि आता सायली या दोघांना म्हणते, तुम्ही सगळ्याच बाबतीत मला वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. बाबा म्हणाले की मी जेव्हा हरवले तेव्हा माझा सातवा वाढदिवस साजरा झाला, पण नाही, तू तर म्हणाली की मी पाच वर्षाची होते ना तेव्हा हरवली. आता असं म्हणून मंडळी आता सायली आहे ना या दोघांकडे बघतच राहिली आहे मंडळी. आणि आता हे प्रियाचे खरे बाबा आहे ना मंडळी एकमेकांकडे बघत आहे. आता इकडेच मंडळी हा ट्रेलर पण संपलेला आहे. तर मंडळी, जर तुम्हाला आता आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला मंडळी नक्की लाईक करा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.